मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी भांडी किट योजना सुरू करण्यात आली. या योजनेमध्ये बांधकाम कामगारांना एकूण तीस भांडी दिले जातात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे एकूण सहा कागदपत्रांची आवश्यकता असते आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हमीपत्र. या हमीपत्रामध्ये काय माहिती लिहायची हे बऱ्याच कामगारांना माहिती आहे. तर या हमीपत्रामध्ये माहिती कशी लिहायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे एकूण सहा कागदपत्रांची आवश्यकता असते. त्यामध्ये तुमचे आधार कार्डचे झेरॉक्स, तुमचे बांधकाम ओळखपत्राचे झेरॉक्स, एक रुपयाची नोंदणी पावतीची झेरॉक्स, रेशन कार्डचे झेरॉक्स, हमीपत्र आणि मंडळाकडून मिळण्यासाठी अर्ज. तर आता या हमीपत्रामध्ये कोणती माहिती लिहायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हमीपत्राचा नमुना. या नमुन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी माझा नोंदणी क्रमांक, या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील व्यक्ती, तर या ठिकाणी तुमच्या कुटुंबातील व्यक्ती जे आहेत त्यांची संख्या या ठिकाणी लिहायचं आहे. नंतर त्याच्या खाली तुम्ही या ठिकाणी गेलात तर या ठिकाणी तुमच्या कुटुंबातील ज्या व्यक्ती असतील त्या व्यक्तींची संपूर्ण नावे या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे आणि त्याच्या समोर तुमचं नातं आणि त्याच्यासमोर नोंदणी क्रमांक तुम्हाला ही सर्व माहिती या ठिकाणी भरायची आहे. आता ही सर्व माहिती तुम्ही हमीपत्रात लिहून खाली तुम्हाला या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर खाली लिहून देणार सही या ठिकाणी तुमचं नाव, तुमचा नोंदणी क्रमांक आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ही संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून तुम्हाला मंडळाकडे सबमिट करायचा आहे. हे हमीपत्र दिल्यानंतर तुम्हाला भांडी किट योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हमीपत्रमध्ये माहिती कशी भरायची हे मी सांगितलंय. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.